नमस्कार मैत्रिणींनो, काल मी तुम्हाला आमच्याकडे भोगी कशा पद्धतीने साजरी केली जाते तो व्हिडिओ टाकला होता. आज संक्रांत कशी केली जाते तो व्हिडिओ टाकत आहे. जरा माझी तब्येत ठीक नसल्यामुळे आवाज असा येत आहे, तर हे समजून घेचाल मी आशा करते. तर तब्येत ठीक नसल्यामुळे मी जास्त काही हे केलेलं नाही, पण काल ना आपला सात सातचा विडा होता भोगीला, आज आता आपला संक्रांतीला पाच पाचचा विडा असतो. तर आज पाच पाच अशा पंचवीस वस्तू लागतात. तर इथे मी अख्खा खोबरा घेतला दुसरा, आणि कालच्या वस्तू घ्यायच्या नाही त्या त्या तशाच ठेवायच्या आणि दुसऱ्याच वस्तू आणायच्या विकत आणि त्याच घ्यायच्या. तर इथं पाच लवंगा, पाच विलायची, पाच काजू, पाच मनुके, आपला खोबरा एकच घ्यायचा. तर पाच बदाम, पाच खडीसाखर, पाच खरका, पाच सुपाऱ्या आणि पाच हळकुंड. अशा आपल्या ह्या ह्या या दहा वस्तू होतात पाच पाच आणि अकरा व पानं नंतर पाच पाच आणि हळदी कुंकू दोन, असं तेरा वस्तू आपल्या होतात. कालच्या इतक्याच वस्तू आहेत, फक्त काल सात सात घेतल्या आणि आजच्या विड्याला पाच पाच असतात. आता पद्धती वेगळ्या, कुठे आज सात असतात, काल पाच असतात, किंवा कुणाच्यात भोगीचा विडा नसतो संक्रांतीचाच असतो, कुणाच्यात भोगी संक्रांतीचा नसतो किंक्रांतीचाच असतो, असं असतं. तर आमच्या इकडे आज असं पाच पाचचा विडा असतो. तर आज अशा पाच पाकिटं करून घेतलेले आहे पाच पाचचे. आणि कालचं सामान घेत नसतात, कालच्या विड्याचं आजच्या विड्यावर सामान घेत नसतात. तर आता मी हे असंच करून ठेवते. आता हे ना मी भोगी दिवशी संध्याकाळीच मी हे करून ठेवलेलं आहे किंक्राती संक्रांती दिवशीचं. तर भोगी दिवशी मला संध्याकाळून नंतर तब्येत माझी बिघडली, ते नंतर दोन संक्रांती दिवशी मला दिवसभर पण खूप त्रास झाला. तर हे ते तसंच ठेवलं. आता मी तब्येत ठीक नाही तरी पण मी आता हे उद्याची तयारी करून घेत आहे. तर आपलं विड्याचं झाले आता ते पॅक करून. आता आपण जे खण आणलेलं आहेत, काय काय ठिकाणी याला सुगड म्हणतात, आमच्या इकडे याला खण म्हणतात. हे स्वच्छ पुसून घ्यायचे, आणल्यावर कपड्याने पुसले मी याला, एका पाटीत ठेवले. आणि याला ना कुंकू असं पाणी टाकून ओलं करायचं आणि त्या कुंकाचे असे रंग रंगवणे म्हणतात त्याला बोटं त्याने. तर वरच्या साईडला पाच टिपकं, खालच्या साईडला पाच टिपके असे द्यायचे. प्रत्येक खणाला असं करायचं. तर हे मोठे जे आहेत ते पाच बोळके आणि एक झाकणी असते, याला झाकणी म्हणतात, जी छोटी ती दिसते ती, ती माझी माझा खण आहे. आणि जी छोटं छोटं दिसतं ना ते छोटा खण मी तुळशीसाठी घेतलेला आहे, कारण तुळशीपाशी माझ्या जागा नाही जास्त मोठं ठेवण्यासाठी, म्हणून मी मोठं घेतलेलं नाही खण, छोटाच घेतला आहे. कारण एका डिशमध्ये जरी ठेवला ते तुळशीपाशी तरी नंतर जागा जास्त आटणार नाही, म्हणून छोटा खण घेतलेला आहे जागा नसल्यामुळे.
तर हे ना मी आता ह्याला तुळशीच्या खणाला पण रंगवून घेत, तो पण पुसून घेतला, रंगवून घेते तो पण कुंकानी. आणि काही काही ठिकाणी ना या खणाला दोरे सूत असतं का ते गुंडाळतात, पण आमच्यात माझ्या माहेरी बी आणि सासरे बी नाहीत गुंडाळीत त्याला, असंच ठेवतात फक्त रंगून. आणि ते ओसायला जाताना घेऊन जायचं देवालाही. पण माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी कुठं गेले नाही हे करायला, घरीच विठ्ठल रुक्माईची मूर्ती मांडून खाली घरीच ओसिलं मी. त्याच्यामुळं मी ते तसंच ठेवलं पाटीत आणि तशीच पूजा केली त्याची संक्रांती दिवशी परत मी. तर आता मी वाण करून घेते. तर हे ना भोगी दिवशी संध्याकाळी बारा वाजता करीत आहे मी, माझी तब्येत ठीक नाही तरी पण, कारण दुसऱ्या दिवशी पण स्वयंपाक पुरणपोळीचा होणार नाही म्हणून. तर मी वाणामध्ये सुरुवातीला तीळ आणि तांदूळ टाकले, नंतर आपले ओले ढाळे असतात का, आमच्याकडे ढाळे म्हणतात ओले ओले हरभऱ्यांना, नंतर बोरं टाकली, नंतर त्याच्यात घेवड्याची शेंग, ऊस छोटे छोटे तुकडे करून, परत गव्हाची लोंबी. तर मी वाण थोडंच करीत आहे उद्या आजच्या त्या सु खणामध्ये घालण्यापुरतंच. नंतर किंक्राती दिवशी ओटी भरायचं जे वाण असतं का ते मी नंतर संक्रांती दिवशी दुसरं वेगळं करणार आहे. तर ते आत्तापासून केलं की खराब होतं ते, म्हणून नाही केलं, ते फक्त खणात घालण्यापुरतंच केलेलं आहे. तर घेवड्याच्या शेंगाचे असे तुकडे करून टाकले, कारण आपल्या त्या खणामध्ये बसले पाहिजे, शेंगा मोठे असतात ना त्या आपूट जर तसे टाकायला. आणि आता ज्वारीचं कणीस, गाजर आणि ज्वारीच्या कणसाचे असे तुकडे करून टाकते, म्हणजे त्या खणात बसण्यासाठी. तुमच्याकडे छोटी छोटी गाजरं असतील तर ते तसेच टाकले तरी चालते. तर हे वाण आधीच करून ठेवायचं, म्हणजे संक्रांती दिवशी आपली जास्त धावपळ होत नाही. भोगी दिवशी संध्याकाळीच करून ठेवायचं, खण पुसून त्याला हे करून ठेवायचं, रंगवून ठेवायचं, इडायचं पण पॅकिंग करून ठेवायचं, म्हणजे सकाळी लगेच पानं फक्त मोजायची आणि पानावर ते ठेवायचं. आणि ज्वारीचं कणीस आहे का ते पण असं बारीक करून टाकते मी आपल्या ह्याच्यामध्ये. आणि आता पेरू जर आत्ताच टाकला ना तर ते त्याला असे चिलटं होतात आणि ते खराब होतं, म्हणून ते उद्या सकाळी त्याचा एक दोन तुकडे टाकते, नंतर मी सकाळीच आत्ताच टाकत नाही. तर हे असंच ठेवून देते बाजूला. तर आता मी संक्रांती दिवशी सकाळी दाखवते तुम्हाला स्वयंपाक ते झाल्यानंतर दहा अकरा वाजता. म्हणजे खूप तब्येत म्हणजे खूप खराब झाली आज मला. मी साडी ते सुद्धा देवाला हे केले नाही, ओशिताने नवीन काही घातलं नाही आहे, त्याच्यावरच मी हे केलं. पण प्रथा ज्या आहेत त्या सर्व करायला पाहिजेत, मग बाकीचं आपलं नाही काही झालं तरी चालतंय. मी सर्व विडा ते सर्व केलं, वौशिलं, पण मला स्वतःला नाही वेळ देता आला काही, खूप तब्येत माझी खराब झाली होती. तर मी इथं पाच पाचचे पानाचे असे विडे करून घेतले. काल तुम्हाला दाखवलंच होतं सात सातचं, आज पाच पाचचं घेतलं. आणि त्याच्यावर ना मी आता जे आपण ते पॅकिंग करून ठेवलेले आहे पाच पाचच्या त्या ठेवूया आपण. आणि हळदी कुंकू पण त्याच्यावर ठेवायचं का काल जसं ठेवलं तसं. आणि काय काय ठिकाणी ना विड्यावर हे असं झाकून ठेवतात आणि फक्त वरी हळदी कुंकू ठेवतात आणि तेच लिहितात, विचारतात. पण आमच्या इकडं ना पानावरच लिहायला लावतात. मी तसेच पद्धत करते, जसं आहे सासरी तसंच.
तर मला ना तब्येत माझी बिघडल्यामुळं मला जास्त काही तुम्हाला दाखवता आलं नाही. नंतर आपलं ताट तसं ठेवणे म्हणून त्याच्यात हळदी कुंकाचे करंडा पण ठेवतात आणि त्याच्यावर झाकण टाकून ते उघडं ठेवायचं नसते ते आपले विडे त्याच्यावर झाकून ठेवायचं ताटावरलं. तर आता आपण हळदी कुंकाचं ताट काढूया. तर त्यात मी तिळगुळाची वाटी ठेवली, हळदी कुंकाचं ठेवलं, पान सुपारी ठेवली, नंतर चुड्याचा जोड. आता मी घरीच आज ओसिणार आहे म्हणून मी घरीच ताट ते तयार केलं. मंदिर मंदिरात जायचं नाही, तब्येत चांगली नसल्यामुळे. आणि तीळ तांदूळ ना आमच्यात असं झाकणीत घेतात, जी झाकणी असते का त्याच्यात तीळ तांदूळ घेतात. आणि ते ओशिताने बायकांना हळदी कुंकू लावलं की ते त्यांच्या के डोक्यावर टाकलं जातं. तर जे सुगड आपण रात्री त्याला रंगवून ठेवलं होतं ना त्याच्यात मी आता ते वाण घालून ठेव घेते. आणि त्या तुळशीचं वा आहे ना खण, तो खण तुळशीपाशी नेऊन ठेवते. नंतर मी ते पण एका डिशमध्ये छोट्या ताटात ठेवायचा आणि तो पण उघडा ठेवायचा नसतो तुळशीपाशी, त्याच्यावर झाकूनच ठेवायचा तो पण. तीळ तांदूळ टाकलं त्याच्यात, मी ह्याच्यात टाकलेलं होतं रात्रीच, पण आता आणखीन टाकलं. आता त्याला हळदी कुंकू लावून घेते, पूजा करून घेते आपल्या खणाची. आधी तुळशीचा नेऊन ठेवते, तुळशीपाशी तुळशीपाशी ठेवताना त्याची पूजा केली. नंतर मी हळदी कुंकू लावून घेते, दिवा लावून घेतलेला आहे मी, उदबत्ती पण लावून साईडला ठेवलेली आहे. त्याला नैवेद्य दाखवायचा खणाला नंतर पुरणपोळीचा. आणि हे खण असं उघडं ठेवायचे नसतं, त्याची पूजा केली की ते लगेच झाकून ठेवायची पाटी अशीच. खाली पाट ठेवला आहे, पाटावर पाटी ठेवली आणि पाटीवर हे खण ठेवले तर आणि ते आता त्याची पूजा केली, त्यात वाण भरलं की ते झाकून ठेवायचं, असं ते उघडं ठेवायचं नाही अजिबात. तर मी ते झाकून ठेवलं असं आणि त्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला खणाला आपल्या. तर आपला विडा झाला आहे मांडून, खणाची पूजा करून झाली, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून झाला आहे. आणि मी घरीच ओशिलं तिथं विठ्ठल रखुमाईची मूर्ती काल मांडलेली होती, आज सकाळी मांडली, रात्री मांडायला होती पण परत खूप उशीर झाला राहिलं. मग सकाळीच छोट्या चौरंगावर विठ्ठल रखुमाईची मूर्ती ठेवली, हळदी कुंकू लावलं.